स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधीही जाहीर होतील या पार्श्वभूमीवर Ambernath मध्ये भाजपमध्ये इन्कमिंगचा सिलसिला सुरूच आहे. अनेक युवक युवतींनी भारतीय जनता पक्षाच्या कामावर विश्वास ठेवत पक्षात प्रवेश केलाय. रविवारी Ambernath पश्चिम येथील हाउसिंग बोर्ड सोसायटी परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात भाजपमध्ये प्रवेश केला. हा पक्षप्रवेश सोहळा राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सुभाष सरोदे, संतोष जाधव, ज्योती माने यांच्या उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमात महिलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती पाहायला मिळाली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजपला शतप्रतिशत यश मिळवायचं असेल तर संघटना मजबूत असणं अत्यावश्यक आहे. हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून आज नवीन कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश करून संघटनेला बळ दिलं आहे, अशी प्रतिक्रिया महाराष्ट्र राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले यांनी दिली आहे. यावेळी आप्पा कुलकर्णी, खानजी धल, विजय सुर्वे तसंच भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संतोष जाधव आणि मानेताई आणि सुभाष सरोदे या सर्व यांच्या आधिपत्याखाली आज भारतीय जनता पक्षामध्ये पश्चिमेच्या काही बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आज या ज्या ज्या आमच्या बंधू भगिनींनी प्रवेश केलेला आहे ते मनामध्ये अगदी ठाम गाठ बांधून प्रवेश केलेला आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचाच नगराध्यक्ष Ambernath शहरावर बसवायचा असा त्यांनी ठाम निश्चय केलेला आहे. त्याच्यामुळं आज ही जी लाट दिसून येते, सुभाष सरोदे आणि माने मॅडम, अजून जाधव या यांच्या नेतृत्वाखाली हे सर्व कार्यकर्ते आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
माझं नाव ज्योती माने आहे. आम्ही इथे गुलाबराव करंजुळे सर यांच्या नेतृत्वाखाली इथे आले आहे. त्यांनी आम्हाला खूप पाठिंबा दिलेला आहे, खूप आधार दिला आहे. त्यांनी आमच्या मनातली भीती काढून महिला पक्षांसाठी उभं राहण्यासाठी पुढे व्हा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. काही सामधंदा करूनही तुम्हाला कोणी त्रास दिलं तर यांच्याबद्दल आम्हाला कधीही एक रात्री फोन करा, आम्ही तुमच्या उपस्थित राहू कार्य करू. त्यासाठी त्यांनी आम्हाला खूप सहाय्य केलेले आहे आणि ते आमच्या प्रत्येक अडचणीत येतात.